Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
भाळवणीत असंख्य जणांचा शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश. आमदार सुहास बाबर यांचा धनुष्यबाण जोमात.
तुम्हाला सोने खरेदी करायचंय तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, सोने तारण कर्ज योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्रासमोर, विटा. संपर्क श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
खानापूर तालुक्यातील भाळवणी इथं असंख्य जणांनी शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. त्यामुळे आमदार सुहास बाबर यांचा धनुष्यबाण आणखीनच जोमात आला. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी शिवसेनेच्या विचारधारेवर विश्वास ठेवून आणि जनतेच्या सेवेसाठी प्रेरित होऊन सर्वांनी घेतलेला हा निर्णय निश्चितच पक्षाला नवी ऊर्जा देणार आहे, असं मत यावेळी व्यक्त केलं. यावेळी श्रीरंग शिंदे, भगवान शिंदे, दत्तात्रय शिंदे, विक्रम कदम, दिनेश शिंदे, रामचंद्र शिंदे, संजय शिंदे, दीपक शिंदे, तुषार शिंदे, गणेश शिंदे, रोहित शिंदे, सुशांत शिंदे, स्वप्नील शिंदे, सौरभ शिंदे, प्रदीप चव्हाण, गणेश कदम, अजित शिंदे, सुरेश शिंदे, अवधूत शिंदे, महेश शिंदे, संदीप थोरात, कार्तिक पवार, अनिकेत शिंदे, शुभम शिंदे, त्रिंबक थोरात, हार्दिक थोरात आणि यश पवार यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला.
मध्ये काम करत असताना सगळ्यात मोठी अडचणीची गोष्ट कुठली असते तर उमेदवारी देणं. कारण मला असं वाटतं की या निवडणुकीला इच्छुकांची संख्या जरा थोडीशी जास्त होती, नगरपालिकेला जरा बरं होतं, एक दोघांनाच आम्हाला थांब म्हणून सांगावं लागलं होतं. पण नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर थोडं ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये खूप मोठं म्हणजे थोडा उत्साह पण लोकांच्या मध्ये प्रचंड होता, इच्छुकांची संख्या खूप मोठी होती. मी एवढंच सांगतो तुम्हाला की एका शब्दावरती सगळी मंडळी थांबली. मी खऱ्या अर्थानं कौतुक कोणाचं असेल तर पार्टीसाठी पाठीमागे घेणाऱ्या ह्या तिघांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कारण शेवटी असं आहे, निवडून येण्याची क्षमता ह्या सगळ्यांच्या मध्ये आहे, पार्टी सगळीच आहे, पण तरी सुद्धा कुठंतरी नेत्याला पार्टीला निर्णय घेत असताना अडचण व्हायला नको, ह्या भूमिकेतनं ह्या सगळ्यांनी हा निर्णय घेतलाय.
कार्यक्रमाचं आयोजन चव्हाण गुरुजी, पोपट शिंदे, पोपट शिंदे, माजी मॅनेजर संजीवनी संस्था यांच्या मार्गदर्शनाखाली राजेंद्र शिंदे व धनाजी शिंदे यांनी केलं होतं. यावेळी महेश घोरपडे, संजय विभूते यांच्यासह महिला व मान्यवर उपस्थित होते. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.